म्हणजे एक वेळ आपल्याला समजा 17 अध्याय नाही वाचले पण 18वा अध्याय जर चांगला वाचला तर त्याच्यात सगळं <coughs> येऊन जातं. असं वारंवार. आणि मी तर म्हणतो ना, आपण एक असं नियम केला पाहिजे की रोज कमीत कमी सकाळी उठल्यावर 2 पानं ज्ञानेश्वरीचे वाचलेच पाहिजे. असा जर नियम केला तर आपल्याला हळूहळू ज्ञानेश्वरी समजायला लागेल, यात काही शंका नाही. आपलं जर भय जायचं असेल, शोक जायचा असेल, दुःख जायचं असेल, काळजी जायची असेल, चिंता जायची असेल, आपल्याला जर सुखाने राहायचं असेल तर ज्ञानेश्वरी वाचा. ज्ञानेश्वरीने तुमच्या चिंता जातील, भय जाईल, काळजी जाईल. आणि म्हणून एक काही चांगल्या सवयी आपण लावल्या पाहिजे. आता ज्ञानेश्वरीमध्ये ते ईश्वरी तत्व कसं कळतं याचा उहापोह सगळ्या अध्यायांमध्ये, दुसरं काहीच नाही की ते कळेल कसं. म्हणजे माऊलीचं हृदय इतकं प्रेमळ आहे, इतका कळवळा आहे आपल्याविषयी माऊलीला की माऊली सगळ्या अध्यायांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सांगते. आणि काय कधी कोणाला काय कळेल हे काही सांगता येत नाही. कोणता शब्द कधी कळून जाईल आणि कोणता शब्द कधी हृदयामध्ये घुसून जाईल हे काही सांगता येत नाही. आणि म्हणून माऊली वेगवेगळ्या शब्दात सांगते. हे वेगवेगळे 4 मार्ग सांगितले म्हणजे काय केलेले आहेत, वेगवेगळे मार्ग आहेत. हे असं समजून जाऊ दे, हे समजतं का, हे नसेल समजत. पण अर्जुनाला हे सांगत गेले ना माऊली, आधी कर्म मार्ग सांगितला. कर्म मार्गाचे ते 3 अध्याय आहेत, त्याच्यात कर्म शिकवलं. आणि जेव्हा माऊलीला दिसलं भगवंताला की याला काही कर्ममार्ग नीट उमजत नाही, मग त्याला ध्यान मार्ग सांगितला, 6वा अध्याय सांगितला. 3, 4, 5 कर्माचे 6वा अध्याय ध्यानाचा आहे, योगाचा आहे. की याला ध्यान सांगून बघू दे बाबा, याला काही ध्यान समजलं तर याला समजून जाईल सगळं. पण ध्यान समजणे काही सोपी गोष्ट नाही. सांगितलं सगळं, भगवंताच्या लक्षात आलं की याला ध्यान सुद्धा समजलं नाही. मग 7वा अध्याय सांगितला, ज्ञान विज्ञान योग. सांगून पाहिलं माऊलीने, ते समजत नाही असं समजलं. मग 8वा सांगितला, त्या जीव अध्यात्म आणि ब्रह्माची चर्चा आहे. हे सांगून पाहू देवा याला समजतं का? नववा सांगून पाहिला, 10वा सांगून पाहिला, 11वा सांगून पाहिला, नाही समजत आहे. मग 12वा सांगितला, भक्तियोग सांगितला. शेवटी ज्याला काहीच समजत नाही ना त्याला भक्तियोग सांगावा लागतो. जो एकदम कमी डोक्याचा आहे, ज्याची बुद्धी स्थूल आहे, त्याला भक्तियोग सांगावा लागतो. आणि त्या 12व्या अध्यायात तर असा उल्लेख येतो बरं का, म्हणजे ते आता ते ओव्या आपल्याला सांगायला वेळ नाही, पण त्याच्यामध्ये असा अर्थ आहे शेवटी शेवटी अध्याय सांगायच्या, हे अर्जुना तू कर्म मार्गाने जा आणि तुला जर कर्म मार्ग समजत नसेल तर तू ध्यान मार्गाने जा, आणि तुला ध्यान मार्गही समजत नसेल तर तू भक्ती मार्गाने जा, भक्ती मार्ग समजत नसेल तर तू ज्ञान मार्गाने जा, आणि तुला जर हे काहीच कळत नसेल, कर्मही कळत नसेल, भक्तीही कळत नसेल, ज्ञानही कळत नसेल, उपासनाही कळत नसेल, काही हरकत नाही म्हणे, तू नामाचा जप कर, नामाचा जप कर, नुसता नाम जप कर. आणि पुढे तर सांगतो भगवंत म्हणतो, अरे तुला नाम घेणं बी जमत नसेल, तुला नाम घेणं बी जमत नसेल तर हरकत नाही, फक्त तू तुझ्या मनाचं समत्व ठेव. मन समत्व, कोणत्याच परिस्थितीमध्ये निराश व्हायचं नाही. मनासारखं झालं तर उड्या मारायच्या नाही आणि मनाच्या विरुद्ध झालं तर निराश व्हायचं नाही. हे अध्यात्माचं सूत्र आहे बरं. तुम्हाला काहीच नाही समजलं तर चालेल, एवढं समजून घ्या फक्त बस. ज्ञानेश्वरीचं हे सार आहे. सोडून द्या तो कर्ममार्ग, भक्तिमार्ग, योग मार्ग, ज्ञानमार्ग, वेदांत वेदांत, जाऊ द्या तिकडे सगळं. फक्त जीवन जगताना आपल्या जीवनात चांगले वाईट प्रसंग येतात, सगळ्यांच्या जीवनात येतात. सुखाचे आनंदाचे प्रसंग येतात, दुःखाचे प्रसंग येतात, टेन्शनचे हल्लीच्या युगात तर जास्त येतात की नाही. आपलं जीवन म्हणजे टेन्शन दुःखाने भरलेलं आहे. माणसाला तुकाराम सांगून गेले नाही, सुख पाहता जवा पडे दुःख पर्वता एवढे. हे आहे आपली कहाणी आहे.
आणि खरं म्हणजे हे जे काही दुःख आहे आपल्या जीवनामध्ये, हे जीवनामध्ये दुःख येणं हे भाग्याचं लक्षण आहे. भाग्य लागतं दुःख यायला बरं, कारण की जर तुम्हाला हे ज्ञानेश्वरीतला हा शेवटचा उपदेश भगवंताचा माऊलीचा जर समजला की सुख आलं तरी उड्या मारायच्या नाही, दुःख आलं तरी निराश व्हायचं नाही. सुखे संतोषानं यावे, दुःखे विषादानं भजावे. समत्व मनाचे तेची सार योगाचे. संस्कृतमध्ये समत्वम योग उच्यते. बस हे सार आहे. आणि मी म्हणतो हे सार मुलांना लहानपणी शिकवलं गेलं पाहिजे. मुलांना हे सार घरात आई बापाने शिकवलं पाहिजे. पण त्याच्यासाठी आधी आईबापाने शिकवून घ्यायला पाहिजे ना. आता आईबापालाच ते साधलं नाही, आता आईबापालाच साधलं नाही तर पोरांना कोण साधणार आहे? आणि आईबाप शिकवणार कसे? जर साधलंच नाही तर काय शिकवतील? अशी गंमत झालेली आहे. आपण अशा घरात जन्माला येतो की तिथे आईबापाला हे माहितीच नसतं. आईबापाला माहिती नाही, शेजाऱ्या पाजाऱ्याला माहिती नाही, समाजाला माहिती नाही, शाळेत गेलो तर शिक्षकांना माहिती नाही, कॉलेजमध्ये गेलो तर प्रोफेसरला माहिती नाही. अशा एका अज्ञानी समाजात आणि वातावरणात आपण जन्माला आलेलो आहे. आपल्याला संगतच चांगली नाही आहे, आपल्याला संगतच येड्या लोकांची आहे. आणि मग येड्या लोकांच्या संगतीत येडेच पैदा होते, दुसरं कोण पैदा होईल असे. आणि म्हणून हे अज्ञान आहे, दुःख आहे, भय आहे, चिंता आहे, शोक आहे. आज घराघरामध्ये किती परिस्थिती वाईट आहे. कोणत्या घरात शांती आहे? कोणत्याच घरात शांती नाही. भाऊ भाऊ चांगले राहत नाही, बाप लेकाचं बी चांगलं नाही, शेजाऱ्या शेजारीचं तर विचारूच नका. या सगळ्यांना कारण आपल्या मनाची जडणघडण ही संतांच्या उपदेशानुसार झाली नाही. आणि म्हणून हा जो उपदेश आहे ना, हा मी म्हणेन ज्ञानेश्वरीचं हे सार आहे. तुम्हाला काही समजो का ना समजो, भगवंतांनी जसं सांगितलं अर्जुनाला की तुला कर्ममार्ग समजत नसेल तर काही बिघडत नाही, ज्ञानमार्ग समजत नसेल तर काही बिघडत नाही, भक्ती समजत नसेल तर काही बिघडत नाही, ज्ञान समजत नसेल तर काही बिघडत नाही. पण हे समजून घे की कोणत्याही प्रसंगात शांत राहायचं.
डळमळायचं नाही, स्थिर राहायचं, स्थितप्रज्ञ राहायचं. असं जर तुम्हाला राहता आलं तर तुम्हाला ज्ञानेश्वरी कळल्याशिवाय राहत नाही. बस. मग तुम्ही कोणत्याही धर्माचे असा, कोणत्याही जातीचे असा, कोणत्याही पंथाचे असा, कोणत्याही परंपरेचे असा, तुम्ही कोणत्याही धर्म ग्रंथाला माना, काही बिघडत नाही. हे सार आहे. मग तुम्ही कोणत्याही देशातले असा, तुम्ही चीनी असा का जपानी असा का अमेरिकन असा का भारतीय असा, कोणत्याही जातीचे असा, ब्राह्मण असा का शूद्र असा का वैश्य असा का क्षत्रिय असा, कोणी असा तुम्ही, पण ही एक चाबी जर तुम्हाला सापडली तर एवढी चाबी पक्की लक्षात ठेवा आणि ही चाबी 24 तास लक्षात ठेवा. जीवन जगताना 24 तास लक्षात ठेवा, जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि याच्यासाठी ज्ञानेश्वरी आहे. ज्ञानेश्वरीचा सार हा आहे. आपल्याकडे आहे का लाईटची सोय? जरा एक मिनिट थांबू आपण लाईट येईपर्यंत.
तर असं आपल्याला आपल्या अंतरंगात जर काही बोध व्हायचा असेल तर फक्त मनाचं गणित सोडवावं लागतं, मनाचा अभ्यास करायचा. आणि हा अभ्यास ज्याचा त्याला करावा लागेल बरं, हा अभ्यास तुमच्यासाठी दुसरा नाही करू शकत कोणी. तुम्हाला मन कसं काम करतं हे समजून घ्यावं लागेल. आपल्याला जे काही दुःख होतं, भय वाटतं, शोक वाटतो, चिंता वाटते, काळजी वाटते, हे का निर्माण होतं याचा विचार करावा लागेल. किंवा आपल्याला काही काही वेळा सुख वाटतं, आनंद वाटतो, हे सुख का वाटलं, हा आनंद का वाटला, याचं गणित तुम्हाला शोधून काढावं लागेल. इच्छा म्हणजे काय, कामना म्हणजे काय, वासना म्हणजे काय, क्रोध म्हणजे काय, लोभ म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टींवर चिंतन करावं लागेल. या गोष्टी वाढतात कशा आणि या गोष्टी कमी कशा होतात याचं गणित शोधावं लागतं. आणि हे जे मगाशी मनाचं समत्व सांगितलं ना, हे त्याची गुरुकिल्ली आहे. तुम्ही जर असे स्थितप्रज्ञसारखे राहिले, समतेत राहिले, कोणतीही घटना घडो तुम्ही शांत राहिले, तर हे जे काही तुमचे विकार आहेत, सुख दुःख हे विकार आहेत, भय, लोभ, शोक, काळजी, चिंता हे सगळे विकार आहेत. जे मन शुद्ध असतं त्या मनामध्ये कोणतीच भावना निर्माण होत नाही, त्या मनात दुःखही निर्माण होत नाही, त्या मनात सुखही निर्माण होत नाही, त्या मनात भय सुद्धा निर्माण होत नाही, त्या मनात इच्छाही निर्माण होत नाही, त्या मनात कामनाही निर्माण होत नाही, त्या मनात वासनाही निर्माण होत नाही, काहीच निर्माण होत नाही तिथे. क्रोधही निर्माण होत नाही, लोभही निर्माण होत नाही, काहीच निर्माण होत नाही.
असं जर तुमचं मन झालं की पुढे पुढे अशी स्थिती येते की तुमच्या मनात विचार सुद्धा येत नाहीत, भावना येत नाहीत, विचार येत नाहीत, इच्छा येत नाहीत, काहीच येत नाही. आणि असं मन जेव्हा शुद्ध होतं, निर्विकार होतं, निर्विचार होतं, आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही प्रस्थापित झाले, अखंड 24 तास जीवन जगताना बाहेर काहीही घटना घडो तुम्ही शांत, सजग, असं दारू पिऊन बेहोश पडल्यासारखं नाही, समजतंय सगळं, सजग आहे पण तरी शांत आहे. अशी जर स्थिती तुमची होऊ शकली तर तुम्हाला आत्मज्ञान आपोआप होतं. मात्र समजेतून बरं, तुम्ही जर म्हणतोय की मी बळजबरी असं राहील, बळजबरी करून नाही, समज आली पाहिजे मनाची की हे विकार वाढतात कसे, कशाने वाढतात, प्रतिक्रिया केल्याने वाढतात, हवं नको म्हटलं की वाढतात, आसक्ती द्वेषाची प्रतिक्रिया केली की वाढतात. आता आपली कार असते, ती कार पुढे चालवली किंवा मागे चालवली, हवं म्हटलं किंवा नको म्हटलं तरी त्या कारची बॅटरी डिस्चार्जच होणार आहे की नाही? तुम्ही कार पुढे चालवा का मागे चालवा, बॅटरी चार्जच होणार आहे ना. पण ती कार नुसती उभी उभी करून ठेवा बरं एकाच ठिकाणी, तिला पुढेही चालवू नका आणि मागेही चालवू नका, ती काही दिवसात डिस्चार्ज होते की नाही, बॅटरी डिस्चार्ज. तसं मन डिस्चार्ज करायला काहीच करावं लागत नाही. मन डिस्चार्ज केलं की आत्मज्ञान होतं, मन डिस्चार्ज केलं की ईश्वर कळतं, मन डिस्चार्ज केलं की सगळं कळायला लागतं, आत्मतत्व काय आहे, ब्रह्म काय आहे. म्हणून मन डिस्चार्ज करायची ही कला आहे, याला अद्वैत कुसरी म्हणतात. हरिपाठात रोज तुम्ही म्हणता ना, अद्वैत कुसरी विरळा झाले, आपण नुसतं वाचतो पण ते अद्वैत कुसरी आपल्याला माहिती कुठे, पाठ चालू आहे आपलं रोज, अद्वैत कुसरी विरळा जाणे. पण अद्वैत कुसरी तुम्ही शिकलं पाहिजे ना. तर अद्वैत कुसरी म्हणजे काय, दुसरं दुसरं काही नाही, समजपूर्वक शांत राहणे. असं जर तुम्हाला झालं तर आत्मज्ञान झाल्याशिवाय म्हणजे काय होतं माहिती आहे का? आत्मज्ञान होतं म्हणजे काय होतं? आता हे आपलं जे शरीर आहे, हे शरीर एक शरीर नाही आहे बरं, याच्या मागे अजून 4 शरीर आहेत आपले, आपले एकूण 5 शरीर आहेत.
जसं रंगीत फोटो असतो की नाही आपल्या घरामध्ये, रंगीत फोटो असतो आपल्या आजोबाचा, पंजोबाचा, वडिलांचा, कोणाचा. तर रंगीत फोटो का बरं आहे? त्याच्या मागे काहीतरी निगेटिव्ह आहे की नाही? आधी निगेटिव्ह निघते आणि त्या निगेटिव्ह पासून पॉझिटिव्ह तयार होते. तसं काहीतरी चार शरीर आहेत आधी, आणि त्या चार शरीरांच्या अधिष्ठानावर हे पाचवं शरीर निर्माण झालेलं आहे. तर आत्मज्ञान म्हणजे या पाचही शरीरांची ओळख होणे. पाचही शरीर आपल्याला आपल्या ओळखीचे झाले पाहिजे की हे शरीर आहे तेव्हा मी कसा आहे, हे शरीर नसेल तेव्हा मी कसा कसा असणार आहे, माझं स्वरूप काय असणार आहे. याला स्वरूप ज्ञान म्हणतात, याला आत्मज्ञान म्हणतात. आणि आपल्याला नेमकं तेच माहिती नाही आहे. म्हणजे आपल्याला पाच शरीर आहे तेच माहिती नाही. आपल्याला असं वाटतं की हे एकच आहे आणि म्हणून आपण बोंबलतो. हे मरायला लागलं की बोंबलतो. <laughs> कारण की काय, आपल्याला आपल्याच स्वरूपाचं ज्ञान नाही आहे. आणि म्हणून अध्यात्म ज्ञानेश्वरी कशासाठी आहे? आपलंच ज्ञान आपल्यासाठी आपल्याला झालं पाहिजे. आणि हा सगळा खटाटोप त्याच्यासाठी, हे सगळे सप्ताह बिप्ताह. आता हे सगळे सप्ताह चालतात, पण याच्यातून काही आपल्याला असा बोध होतो का? <coughs> जन्मभर लोक अध्यात्म करतात, पण त्यांचं मरणाचं वय जातं का? जन्मभर अध्यात्म करतात, तंबाखू सुटत नाही झाले. <laughs> आता हे कीर्तनकार, प्रवचनकार याच्यातले मी काही भाग आहेत, ते तंबाखू. मग मला अनेक मोठे मोठे कीर्तनकार असे माहिती आहेत की जे भांगेशिवाय कीर्तनच करत नाही, भांगेशिवाय प्रवचनच करत नाही. मोठे नाव बरं का, नावं घेतले तर राग येईल कोणाला. मोठे नाव आहेत, इतके मोठे नाव आहेत की काय सांगा. काहीतरी व्यसन केल्याशिवाय हे लोक कीर्तन बी करत नाही, प्रवचन असे आहेत काही लोक, काय सगळे जे असं म्हणत नाही मी, पण बरेच आहेत असे म्हणजे नशा पाणी करून कीर्तन करणे, प्रवचन करणे. आता दोन चार नावं ते एवढे मोठे आहेत, ते कधी बी सांगितले तर तुम्ही अवाक होईल ना, पण ती फॅक्ट आहे, असं आहे. तर आपल्याला जर नीट कळली ज्ञानेश्वरी तर मग कशाला व्यसन करावं लागेल, कशाला तंबाखू खावी लागेल, कशाला भांग घ्यावी लागेल. आता लोक दारू पितात, का बरं दारू पितात? जीवनात इतकं दुःख आहे, इतकं टेन्शन आहे की ते टेन्शन सहनच होत नाही.
आणि मग काही करून मनाला बेहोश करण्याची युक्ती माणूस शोधून काढतो. आणि त्याला मनाला बेहोश करण्याची युक्ती म्हणजे काय, मग व्यसन करायचं. तंबाखूचं व्यसन आहे, कशाला चहा सुद्धा व्यसनच आहे, पान खाणं हे सुद्धा व्यसनच आहे. आणि या छोट्या छोट्या व्यसनाने जर काम होत नसलं तर मग दारू लागते. मग आता दारूपेक्षाही पुढच्या अजून भारी भारी गोष्टी आहेत. म्हणजे काही काही व्यसनं म्हणजे तुम्ही ऐकले पण नसतील इतके भारी आहेत की अशी एक आपलं मिरे कशा असतात, एक मेरा एवढूसा, त्या एका मेऱ्याच्या आकाराची ती औषधी लाख लाख रुपयाला मिळते. अशी व्यसन आहेत. आणि मग ते व्यसन केलं की ते मन बेहोश होतं. आणि बेहोश झालं की मग याला असं वाटतं की आता माझं दुःख, पण ते दुःख गेलेलं थोडी असतं. ते व्यसनाचा जोर उसरला की ते दुःख परत वर येतच आणि मग त्याला पुन्हा व्यसन करावं लागतंच. म्हणून व्यसन सुटणं फार कठीण आहे. आणि म्हणून अशा व्यसनाच्या जर बळी पडायचं नसेल, कारण की व्यसनाने काय होतं, शेवटी तुमचं शरीर खराब होणार आहे, तुमचे लिव्हर खराब होणार आहे. व्यसन करणाऱ्यांचं लिव्हर खराबच होतं, निरनिराळे रोग लागतात आणि मग शेवटी व्यसनामध्ये मृत्यू होतो. तर असं काही होऊ नसेल, हे करायचं असेल म्हणून लहानपणापासून अध्यात्माची ओढ पाहिजे. आता परिस्थिती जर आपल्या सगळं जरा खराबच आहे, सगळी वातावरणच असं आहे की घराघरात अध्यात्म चाललं पाहिजे, पण तसं काही होत नाही. लहान मुलं येत नाही, कोणी येत नाही कोणाला त्याची. आता हे तुम्ही लोक येऊन बसले नाही ना, आता गावात एवढेच लोक आहे का, गावात एवढेच आहेत का, पण नाही येत कोणी, कारण त्याचं महत्वच कळलं नाही आणि त्याची आवडही कळली नाही. आणि त्याच्यातून आपल्या जीवनाचा किती फायदा होणार आहे, आपलं किती कल्याण होणार आहे तेही माहिती नाही. उलट अध्यात्म करणाऱ्याला नावं ठेवतात, नाही चालला मग टाळ कुटायला, टाळ कुट्या म्हणतात ना. परंतु हे सगळं समजून घेऊन उमजून जर आपण केलं तर याच्यातून आपण सुटू शकतो. किती वेळ झाला? झाला वेळ? चला, कारण की मला काही नाही, मी 3 तास बडबड करायची. आता मला 1 तास झाल्याचं भान बी नाही. ते आता 2 दिवसापूर्वी आम्ही आळंदीला गेलो होतो आणि तिथेही 1 तासाचं बंधन आहे, पण आपल्याला कुठे भान राहतं. ते दुसरं प्रवचन 1.75 तास चाललं माहिती आहे का.
पण आपल्याला ते काळ वेळ विसरून जातो माणूस तेव्हा. जसं काही मी आताच प्रवचन सुरू केलं असं वाटतं की यार, तर हे सगळं असं आज आपल्या सप्ताहाच्या निमित्ताने आपलं इथे येणं झालं, बसणं झालं आणि आपला एक प्रकारचा संवाद झाला. आणि हे जे काही सांगितलं गेलं की जीवनामध्ये एकच करा, शांती धरा, मन शांततेत ठेवा, समतेत ठेवा, उगाच त्रागा करू नका, सुख आलं तर उड्या मारू नका, दुःख आलं तर निराश होऊ नका. आणि हीच शिकवण आपल्या घरातल्या मुलाबाळांना द्या. काही नाही, तुम्ही नाही देवदेव केलं, नाही मंदिरात गेले, नाही पूजा केली, काय काय काही बिघडत नाही. फक्त शांत राहायला शिकवा, निष्काम व्हायला शिकवा. आणि हे अध्यात्म आहे. काही मंदिरात जायची गरज नाही, काही बिघडत नाही. तुमचं आचरण चांगलं, तुम्ही मंदिरात गेले आणि तुमचं आचरण चांगलं नसलं काय उपयोग आहे? तुम्ही पूजा अर्चा करता, रोज हरिपाठ करता, ढमुक करता, टमुक करता आणि तुमचं आचरणच चांगलं नाही, काय पावणार आहे? नामदेव महाराजांचा एक शेवटचा अभंग आहे, तो सांगून आपण थांबू. आता त्या अभंग वगैरे काही माझा पाठ नाही आहे, पण त्याचा अर्थ तुम्हाला सांगतो. त्या अभंगामध्ये नामदेव महाराज म्हणतात, म्हणजे विठ्ठलाशी संवाद चालू आहे, विठ्ठलाशी भांडण चालू आहे. संत भांडतात, तर विठ्ठलाशी भांडतायत ते. ते म्हणतात, जा रे, मी काही तुझी पूजा करणार नाही, तुझी प्रार्थना करणार नाही, मी जप करणार नाही, मी तप करणार नाही, मी उपवास करणार नाही, मी माळ घालणार नाही, मी गंध घालणार नाही, मी मंदिरात जाणार नाही, मी कुठे तीर्थाला जाणार नाही, मी ब्रह्मचर्य पण पाळणार नाही. असं खूप गोष्टी सांगतात. पण शेवटी काय म्हणतात मग? बस मी निष्काम राहील, मी निर्विकल्प राहील. कोणताही प्रसंग जीवनात आला तरी मी डगमगणार नाही, स्थितप्रज्ञ राहील, समतेत राहील. राहीन निर्विकल्प एसी आपोआप गवसित. काय म्हणतात विठ्ठलाला? मी फक्त निर्विकल्प राहील, निष्काम राहील, स्थितप्रज्ञ राहील, समतेत राहील. तुझा बाप येईल म्हणे इथे, तू काय येणार नाही, तुझ्या बापाला येणार इथं भाग. ही संतांची युक्ती आहे. ही युक्ती आपण सगळ्यांनी आत्मसात केली पाहिजे, जीवनात उतरवली पाहिजे. झालं अध्यात्म, दुसरं काही अध्यात्म म्हणजे काही नाही. ते नामजप घेत बसा. आता मी तर माझ्या जीवनामध्ये नामजप करणारे खूप लोक पाहिलेले आहेत.
एकदम म्हातारे म्हातारे 70, 80, 90 वर्षाचे, की जे दिवसातून 5-5 तास नामजप करतात, इतके क्रोधी होते ते म्हातारे की काय सांगू माहिती आहे का? आता तुमचेही अनुभव असतीलच, तुमच्या घरातले नामजप करणारे म्हातारे कसे होते बघा, कारण जपाने क्रोध वाढतो. आपले ऋषी होते जे मोठे मोठे नावं माहिती आहे ना, चिडले की दे शाप, जळून भस्म हो, जा तुझा सत्यानाश. आता हे कोणतं तप आहे? एखाद्याला शाप देणं, मारून टाकणं, जरा तुझा कुत्रा होईल, तुझा अमुक होईल, तमुक होईल, म्हणजे क्रोध वाढतो. तर तो काही खरा उपाय, खरा उपाय काय आहे? शांततेत राहा, समतेत राहा. म्हणजे जप घेण्याची पण कला आहे, ती आली पाहिजे. तुम्हाला जर न समजता तुम्ही जप घेतला तर त्याचा दुरुपयोगही होऊ शकतो, त्याचा उलट परिणामही होऊ शकतो. आणि म्हणून ज्ञानेश्वरी अभ्यासायची आहे. आणि मगाशी मी तुम्हाला सांगितलं की भगव माऊली म्हणते की 18ही अध्यायात मी एकच सांगितलेलं आहे की स्थितप्रज्ञ राहा, शांत राहा, निष्काम राहा, समतेत राहा, बस एवढं झालं तर तुमचं अध्यात्म झालं. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. म्हणजे एक वेळ आपल्याला समजा 17 अध्याय नाही वाचले पण 18वा अध्याय.